ही अनोखी गाठ, लेखिका स्नेहलता गाडे, भाग 18. जॉन, जायची तयारी कर. इतकंच बोलून उठला तो. त्याची राणी त्याची वाट पाहत आहे, मिस करत आहे हे ऐकूनच उतावीळ झाला होता. कधीही आपला प्लॅन त्याने आजपर्यंत कोणासाठी बदलला नव्हता, पण आज तिचे ते हळवे शब्द ऐकून तडक जायला निघाला होता. आता या प्रकरणाचा निकाल त्याला त्याच्या पद्धतीने लावावा लागणार होता. ही ही साडी बघ, छान वाटेल तुला. आपल्या हातातली हिरवी गर्द साडी तिच्या अंगावर टाकत मयूर तिला स्पर्श करत छान आहे म्हणून सांगत होता. प्रत्येक वेळी साडी दाखवताना त्याचं हात लावणं आणि खूप विकृत पद्धतीने पाहणं काही आरोहीला सहन होत नव्हतं. ओ, मी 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 पाहते. त्याच्या हातातली साडी आपल्या हातात घेत ती पटकन बाजूला झाली. उगाच तिच्याशी लगट करायचा प्रयत्न करत होता. जोडा अगदी लाखात एक दिसतोय, नाही? मयूरची आई दोघांकडे पाहत बोलली. हो. आता प्रश्न होता की उत्तर, पण खूप विचित्र पद्धतीने आपल्या नाजुकाने दोघांकडे पाहत बोलली. ती नाजूक परी आणि तो माजलेला सांड, ती दुधासारखी गोरी आणि तो काळाकुट्ट कोळसा, जणू ती मखमली कापड आणि तो गोणपाट, ती नक्षत्राची खाण आणि तो बेढब प्राणी, कसा मेळ बसत होता काय माहीत. पण जेव्हा मयूरच्या आईने रोखून पाहिलं तेव्हा हातातली साडी नीट पाहत नाजुका जरा जोरातच हो बोलली. हो, म्हणजे लाखात काय, करोडोमध्ये एक आहे म्हणा. नवसाचा आहे माझा जावई. नाजुका हसत बोलली. नाही म्हणजे समोरची बाई अशी पाहत होती जशी सगळी शॉपिंग कॅन्सल करून आता हिला घरी पाठवेल. मग काय, छान तर छान, आपल्या बापाचं काय जातं. शी गं बाई शी, 10 कैकई मेल्या असतील तेव्हा ही जन्माला आली असेल. तशी मयूरची आई आपला पदर तोऱ्यात पुढे घेत खुनशी हसली. नाही म्हणलं तरी पोलिसाची आई होती, वट तर असणारच. आई, ही दादापेक्षा लहान नाही वाटत? तुला नाही वाटत दादा चुकीचा वागतोय? मयूरची बहीण हळूच पुटपुटली.
कधीपासून आरोही आणि मयूरला पाहत होती. आरोही या लग्नाने खुश नाही हे चेहऱ्यावरून कळत होतं. आता आपल्या आईला सांगून काही फायदा नव्हता, पण बोलली बिचारी. निदान तिथं तिला तरी आरोहीची दया आली. थोबाड बंद ठेव. काही लहान नाही, वयात आली आहे. एक दोन पोरं झाली की बरोबर दिसेल. कपडे घ्यायचे आणि गप घरी निघायचं. मयूरची आई जरा चिडून बोलली. दोघी काय बोलतात म्हणून नाजूकबाई कान टवकारून होती, पण काही ऐकू आले नाही आणि हिरमोड झाला. सध्या तरी फक्त महागड्या साड्या घेण्यात जास्त इंटरेस्ट होता. थांब, मीच घालतो. सेल्समन आरोहीला साडी नेसवून दाखवत होता तर मयूरने आता तीच साडी आपल्या हातात घेतली. अहो प्लीज नको. सगळ्यांसमोर आता तो तिला ती साडी नेसवण्याच्या तयारीत होता. पण आता तो विचार करूनच आरोही रडकुंडीला आली होती. त्रिलोक, तुम्ही कुठे आहात? प्लीज या ना, मला सोडवा या राक्षसाच्या जाळ्यातून. अगदी भरल्या डोळ्यांनी तिने मनातून त्याला साद घातली. रडून माझी इज्जत घालू नको. जा, जाऊन ही साडी घालून दाखव. आता सोडत आहे, पण लग्नानंतर घालायचं आणि काढायचं पण काम माझं असेल, लक्षात ठेव. आरोहीच्या गालावरून आपलं बोट हळूवार फिरवत त्याने विक्षिप्त हसून पाहिलं तशी हातातली साडी घेऊन घाबरून पळतच तिथून चेंजिंग रूममध्ये गेली. आत आली तशी दाराला पाठ लावून डोळे बंद करून खालीच बसली. आज ती कोणाला नाही, स्वतःच्या स्वभावाला कोसत होती. का इतर मुलींसारखं तिला वागता येत नाही? का त्या मयूरला नाही म्हणू शकली नाही? का परीसोबत घर सोडून गेली नाही? का आपला विचार सोडून आधी इतरांचा विचार करते? का, का आणि फक्त का? आज आपल्याच स्वभावाला कंटाळली होती. त्रिलोक, या ना आता तरी प्लीज. तिने आपल्या वाढलेल्या श्वासांना कंट्रोल करत पुन्हा आवाज दिला. डोळ्यातून अश्रू ओघळून गालावर वाहत होते. स्वीटी. एक मादक आणि प्रेमळ आवाज जवळून आला तशी घाबरून तिने डोळे उघडले. घाबरली होती आता पण. पण समोर दोन्ही हात खिशात घालून त्या छोट्याशा चेंजिंग रूममध्ये तो भिंतीला टेकून एक पाय फोल्ड करून नजर तिच्यावर स्थिर ठेवून तिलाच पाहत होता.
चेहऱ्यावरचे भाव काही लक्षात आले नाही इतका तो निर्विकार होता. पण आता त्याने तिला आवाज दिल्यावर तिने गोंधळून त्याला पाहिलं. पुन्हा हा आपला भास असावा असं वाटलं. जास्त काही रिॲक्ट झाली नाही. फक्त भरल्या डोळ्यांनी त्याला टक लावून पाहत होती. भास जरी असला तरी आता त्याला डोळे भरून पाहायचं होतं. 2 दिवसात तो नाही तर तिची अवस्था खूप बेकार झाली होती. आयुष्य 360 डिग्रीने फिरलं होतं. आता फक्त त्याला आपल्या श्वासात भरून घेत होती. तो आता आपण आवाज देऊनही ती जागची हलली नाही म्हणून बारीक नजर करून तिलाच पाहत होता. म्हणजे सगळं सोडून तो इथे या चीप मॉलमध्ये त्या 10 बाय 10 पेक्षा लहान जागेत माहीत नाही कधीपासून उभा होता आणि ही होती की जवळ येऊन त्याला मिठी मारायची सोडून ती कसली फडतूस साडी हातात घट्ट आवळून बसली होती. रागच आला त्याला. झटकन तिचा तो भास किस्सा लक्षात आला आणि तो खट्याळ हसला. स्वीटी. तिला काही कळायच्या आत त्याने हात लांब करून तिला झटक्यात आपल्याजवळ ओढून घेतलं. त्याच्या भारदस्त छातीवर जाऊन आदळली बिचारी. त्याचं ते आवाज देणं तिला अजूनच गोंधळून टाकत होतं. मी खरंच आलो आहे, तुझा भास नाही. तुला विश्वास नसेल तर मी प्रूव्ह करून दाखवू शकतो. त्याने तिचे गालावर आलेले केस आपल्या तर्जनीने मागे घेतले. त्याच्या त्या थंडगार बोटांचा स्पर्श आपल्या गालावर होताच तिने डोळे मिटले. तो आहे की नाही हे माहीत होईल तेव्हा होईल, पण आता सध्या त्याच्या स्पर्शात तिला वाहवून जायचं होतं. तिच्या त्या मिटलेल्या पापण्या आणि हलकेसे उघडलेले ओठ पाहून आता त्याचा संयम ढळला. किती वेळ थांबवू शकणार होता तो? तिच्या त्या उमललेल्या पाकळ्यांना त्याने आपल्या त्या ओठात कैद केलं. तिला अजूनच जवळ ओढत त्याने त्या ओठांची चव चाखायला सुरुवात केली. तो पहिलावहिला पुरुषी स्पर्श आणि त्याचा तो वेड लावणारा सुगंध अगदी श्वास रोखून ती आपल्या नसानसात भरू पाहत होती. प्रतिसाद देत नव्हती तरी आपल्या दोन्ही हातांनी त्याचा शर्ट घट्ट पकडून उभी होती. अजिबात त्याला दूर करायची इच्छा नव्हती. तसा तो गालात हसला. एक नजर तिला पाहून त्याने पुन्हा आपला मोर्चा त्या गुलाबी ओठांकडे वळवला. त्याचीच होती ती, आता आणि नेहमीच.
मग तिला स्पर्श करायला काहीच विचार केला नाही त्याने. पॅशनेटली किस करत होता. किस करताना आपल्या हातांनी तिला घट्ट पकडून ठेवलं होतं. बराच वेळ तिने श्वास घेतला नाही हे लक्षात येताच त्याने तिला दूर केलं. आत्ताही डोळे बंद करून आपल्या ओठांवर रेंगाळणारी त्याच्या ओठांची चव अनुभवत होती. Sweetie, breathe in and out. अगदी सिडेक्टिव्ह आवाजात त्याने तिच्या गालावर फुंकर मारत सांगितले. आता कुठे त्या किसनंतर जाणवलं की तो खरंच आला आहे. डोळे उघडले तिने. तसा इतका वेळ धरून ठेवलेला श्वास तिने सोडला. समोर तोच खट्याळ हसत उभा होता. कमरेवर असलेली त्याच्या हाताची पकड काही सैल होऊ दिली नव्हती त्याने. तिने आता त्याला समोर पाहून खूप आवेगाने मिठी मारली. आपले दोन्ही हात त्याच्या गळ्यात गुंफून तिने उडी मारत सरळ त्याच्या कमरेला आपल्या दोन्ही पायांनी विळखा घालून त्याच्या गालावर, कपाळावर किस करू लागली. एकीकडे रडायचा प्रोग्राम सुरू होता आणि दुसरीकडे किसची मालिका सुरू होती. तिचं असं अचानक अंगावर झेप मारल्याने तो दोन पावलं मागे झाला. तिला नीट कमरेला पकडून त्याने होल्ड केलं. करू देत होता तिला हवं ते. त्याच्यावर त्याच्या राणीला अधिराज्य गाजवू देत होता. इतक्या दिवसांचा दुरावा तिच्या स्पर्शात दिसून येत होता. आपण तिच्यासाठी काय आहोत हे त्याला त्या आवेगातून कळत होतं. अहो, मला नाही करायचं हे लग्न. मला नको आहे तो. तुम्ही हवे आहात मला. आज पहिल्यांदा तिने आपलं प्रेम असं स्पर्शातून कबूल केलं होतं. त्याच्या ओठांच्या कडा रुंदावल्या. अखेर तिने बोलून व्यक्त व्हावं हीच तर त्याची इच्छा होती. त्याच्या खांद्यावर आरामात डोकं टेकवून तिने आता बाबा पुढचं तुझं तू बघ अशा आविर्भावात त्याच्याकडे पाहिलं. तसे आता अजूनच त्याला तिच्यावर प्रेम आले. पुन्हा तिच्या त्या रसाळ ओठात त्याने आपले ओठ गुंतवले. यावेळी पहिल्यापेक्षा आवेग जास्त होता आणि यावेळी ती स्वतःहून त्याला प्रतिसाद देत होती म्हणून हा किस जरा चांगलाच रंगला होता. इकडे मयूर आरोहीची वाट पाहत होता. तो मोबाईलमध्ये पाहत होताच की कोणीतरी जरा जोरातच त्याच्या डोक्यात मारलं. तुमच्या तर आईच्या. मयूर डोक्याला हात लावूनच मागे वळला, पण मागे कोणी नव्हतंच. खूप दूर काउंटरवर एक सेल्सगर्ल कोणाला तरी कपडे दाखवत होती. कोणी मारून पापणी लवेपर्यंत तिथून निघून जावं असं वाटलं नाही. डोक्याला हात लावून त्याने आपली गन हातात घेतली.
कोण आहे? बाहेर ये. मयूर हातात बंदूक घेऊन पुढे जात होता की पुन्हा मागून कोणीतरी मारून गायब झालं. मयूरने घाबरून पुन्हा मागे बंदूक केली आणि प्रत्येक कोपरा पाहिला, पण नाही, कोणीच नाही. बाबा, ती त्रिलोकची माणसं आहेत, अशीच लेचीपेची असतील का? 1 2 3 गो. चार्ली मस्त केळी खात खाली बसला होता. वरती आपल्या माणसांना कानात असलेल्या ब्लूटूथने ऑर्डर देत होता. तसे ते 5-6 जण त्या मयूरला पिडत होते. कसे आणि कुठे लपत होते हे त्या मयूरला पण कळत नव्हतं. पण आता दोन फटक्यात तो बेजार झाला होता. कोण आहे रे? मी इन्स्पेक्टर आहे, विसरू नका. हाती लागलात ना तर बर्फाच्या लादीवर झोपवून फोडेल. मयूर आपली गन रोखत बोलला. तसं आता तर त्या इन्स्पेक्टरची हवा काढायला एकाने मागून येऊन पिशवी त्याच्या तोंडावर टाकली आणि मग काय, पब्लिक धुलाई सुरू झाली. हातातली गन चालवायचे पण भान त्याला नव्हते. इथे मयूर मार खाऊन बेजार झाला होता आणि तिथे आरोही त्रिलोकच्या छातीवर डोकं ठेवून डोळे बंद करून त्याला मिठी मारून उभी होती. आता त्या एवढ्याशा रूममध्ये त्याचा जीव गुदमरत होता. त्याने आपली टाय लूज केली. Let's go, मला इथे अनकम्फर्टेबल वाटत आहे. त्याने तिला आपल्यापासून दूर करत बोलला. लाजून लाल झाली होती. जीवनातील पहिला किस, तोही आपल्या आवडत्या व्यक्तीसोबत केला होता. सध्या त्याच्या नजरेला नजर मिळवणं अवघड झालं होतं. आता त्याला त्रास होत आहे म्हणून लगेच बाजूला झाली. तुम्ही जा पुढे, मी मागून येते. आपल्याला कोणी पाहिलं तर उगाच लोक नावं ठेवतील. ती अगदी घाबरून बोलली. आता बाहेर तो मयूर असेल ना, त्याने आपल्याला एकत्र पाहिलं तर काय होईल हा विचार करून भीतीने अंगावर काटा आला होता. इतका वेळ गुलाबी झालेला चेहरा खाडकन पडला होता. त्याने मात्र तिचं बोलणं ऐकून दोन्ही भुवया आकसून तिच्याकडे पाहिलं. काय समजत होती त्याला काय माहीत. गल्लीतला रोमियो तर नक्कीच नव्हता. तिला अजूनही तिथे असलेली शांतता लक्षात आली नव्हती. तो आला तेव्हाच तो पूर्ण सेक्शन खाली करण्यात आला होता. आता सध्या त्या फ्लोअरवर त्याच्या आणि तिच्याशिवाय कोणीच नव्हतं.
So what? पाहिलं तर पाहू दे. असंही आता तू माझ्यासोबत येणार आहेस. Let's go. Get married today. तो आजच लग्न करायचं बोलत होता. दुसरी कोणी असती तर आनंदाने पुन्हा त्याच्या गळ्यात पडली असती. पण नाही, हा पीस जरा नाही, पूर्णच वेगळा होता. अहो काही काय बोलता? लग्न कसं करणार? आई बाबा काय विचार करतील? ते मयूर, ते खूप डेंजर आहेत. त्यांनी तुम्हाला काही केलं तर? किती भाबडा प्रश्न होता तिचा. बाई गं, तुझ्यासमोर जो उभा आहे तोच सगळ्यात जास्त हानिकारक आहे गं. आता तरी ओळख. मग काय करावं मी असं तुला वाटतं? तुला हे लग्न करायचं नाही हे तूच बोलली ना? मग आता? आता त्याने एक भुवई उंचावून तिला विचारलं. म्हणजे नाहीच करायचं लग्न मला? पण बाबा, त्यांना अजून दुखवू नाही शकत. असं कसं त्यांना दुखावून तुमच्यासोबत येऊ? ती आता मान खाली घालून बोलून मोकळी झाली. ए बाबा, कोणीतरी सांगा या बाईला, लग्न करायचं पण नाही आणि त्याच्यासोबत जाऊ पण शकत नाही. काय करायचं त्या बिचाऱ्याने? अजून किती वेळ त्या छोट्याशा खोलीत असा पकडापकडी खेळणार होता? Okay, then I will go. तुझं काही ठरलं तर मला सांग. I don't like to waste time and money. तिला काय माहीत, जितका वेळ तो इथे उभा राहणार होता तितक्या वेळेचे कितीतरी लाख रुपये तो त्या फडतूस दुकानदाराला मोजणार होता. आपल्यामुळे कोणाचं नुकसान होऊ देणार नव्हता. आता अजून तिच्यासमोर उभा राहिला तर त्याचा राग तिच्यावर बरसणार होता. म्हणून तडक आपला शर्ट आणि कोट ठीक करत बाहेर निघाला. किती खुश होता तिने लग्न करायचं नाही म्हणल्यावर. बाहेर त्या मयूरला वरती पोहोचवायचे प्लॅन तयार होते, पण ही होती की अजून तळ्यात मळ्यात करत होती. आता डोक्यात गेली त्याच्या. राग आला होता पण दुखवू शकत नव्हता. होणार तर त्याचीच होती, पण अजून काही वेळ तो तिला गॅसवर ठेवणार होता. अहो, नका ना जाऊ. तिने पुन्हा लहान मुलासारखा त्याचा हात पकडला. त्याने नजर वळवून तिला पाहिलं. खूप क्यूट वाटली त्याला. स्वतःपेक्षा दुसऱ्यांचा विचार करणारी वाटली. निरागस बाहुलीच्या प्रेमात पडला होता तो. अभी ना जाओ छोड़ कर के दिल अभी भरा नहीं.
जणू असंच काही तिची नजर सांगत होती. तो जवळ होता तर मनाला खूप आनंद वाटत होता. आता तो जाणार म्हणून पुन्हा डोळे भरून आले होते. कधी इतका कोणाचा विचार केला नव्हता, पण पहिल्यांदा या वेडीसाठी आपले सगळे नियम मोडीत काढत होता तो. कम. आवाजात खूप शांत आणि संयमी भाव होते. आपला तो निर्दयी चेहरा तिला आत्ताच दाखवायचा नव्हता आणि बहुतेक कधीच तो माहीत पण होऊ देणार नव्हता. नाण्याच्या जशा दोन बाजू असतात तशी त्याची ती क्रूर बाजू तो कधीच तिच्यासमोर येऊ देणार नव्हता. तुम्ही जाणार नाहीत ना? तिने पुन्हा आपलं नाक ओढत विचारलं. तसा त्याने आपला अंगठा कपाळावर रब केला. खाली पाहून मनातच या पोरीवर चिडून झालं होतं. इतकं प्रेम आहे तर चल ना माझ्यासोबत. आत्ताच लग्न करून हनीमूनची तयारी करू. पण नाही, हिला आपल्या त्या बापाचं पडलं होतं जो तिचं नाव पण घ्यायला पाप समजत होता. नाही जाणार. असंही मला काही कामच नाही. आपण आरामात पूर्ण दिवस इथे घालवू शकतो. तो म्हणाला आणि आता तिला घेऊन बाहेर पडला. आता हा त्याचा टोमणा काही तिला कळला नाही. नाहीतर त्याच्या प्रत्येक मिनिटाची किंमत तिला कळली असती. हळूच बगळ्यासारखी मान बाहेर काढून तिने तो जाड्या कुठे दिसतो का ते पाहिलं. नजरेस पडला नाही तसा तिने सुटकेचा श्वास घेतला. चला, आता काही भीती नाही. ते गेले वाटतं. मयूर दिसत नाही म्हणजे आता त्याला काही धोका नाही असं वाटलं तिला. ज्याला पाहून भल्या भल्यांची बोलती बंद होते त्याला सांगत होती की आता काही होणार नाही. आता तिला काय माहीत की त्याच्या माणसाने कधीच त्या मयूरचं मुटकुळं बांधून बाहेर फेकलं होतं. गाडीच्या डिक्कीत हात पाय बांधून सध्या मुंबईमधल्या रस्त्यावर ती गाडी फिरत होती. पोलीस असून आज स्वतःच किडनॅप झाला होता. सिट. आता बोल, नक्की काय हवं आहे तुला? समोर एका खुर्चीत तिला बसवत तो अगदी समोर बसला होता. त्याचं इतकं मवाळ वागणं जॉन किंवा चार्लीने पाहिलं असतं तर नक्कीच ते देवाला प्रिय झाले असते. पण नाही, असा योग आत्ताच त्यांच्या नशिबी नव्हता.
तुम्ही या ना माझ्या घरी मला मागणी घालायला. आपण लग्न करू. मला माझ्या आई वडिलांच्या साक्षीने लग्न करायचं आहे. डोळे भरून आले होते. कोणासमोर हात जोडणं आणि कोणाला रिक्वेस्ट करणं त्याच्या तत्वात बसत नव्हतं. सरळ आदेश देत होता तो. ओके, येईल मी. त्याने तिचे डोळे पुसत लगेच तिला मिठीत घेतलं. तिच्या डोळ्यात पाणी पाहिलं की त्याचाच जीव खालीवर होत होता. काय वाटतं मंडळी, आपला रावडी जाईल का त्याच्या मैनाला मागणी घालायला? त्या मयूरचा नक्की कसा बँड वाजतो ते ऐकायला विसरू नका. कथा आवडत असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं. चला निरोप घेते, पुन्हा लवकरच भेटू. धन्यवाद.